नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या खोडकर, लज्जाळू आणि रोमंटिक गोष्टींच्या भन्नाट दुनियेत. आज घेऊन आले एक भन्नाट कथा. पावसात चिंब भिजलेली ती आणि अचानक झालेली मस्ती जी आजही आठवली की अंगावर रोमांच उठतो आणि ओठांवर एक हलकीशी लाजरी स्मितरेषा उमटते. त्या दिवशी पावसाची सरी अचानक सुरू झाल्या. मी वर्गातून बाहेर पडले आणि बघते तर काय, सगळीकडे धावपळ. कोणी छत्री घेऊन पळत होतं तर कोणी दुकानाच्या टपरीखाली आश्रय घेत होता. आणि मी माझ्या हातातली पुस्तकं डोक्यावर ठेवून धावत सुटले माझ्या नेहमीच्या जागेकडे. आमच्या गावाच्या शेवटी असलेलं ते बाभळीचं झाड, जिथं तो मला रोज भेटायला यायचा. पाऊस एवढा होता की अंगावरच्या साडीचा प्रत्येक पदर चिंब भिजला होता. केस ओले होऊन डोळ्यात येत होते. पण तरीही मी धावत गेले आणि तो तिथेच उभा होता. तो मला पाहत होता आणि हसत होता. त्याच्या त्या हसण्यात काय जादू होती देव जाणे. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. मी हसतच म्हणाले, पाणी सगळं अंगावर, काहीतरी कर ना. तो हळूच जवळ आला आणि म्हणाला, अगं, पावसात भिजण्यात मजा वेगळीच असते. आणि मग माझा हात पकडला. त्या थंडगार थेंबांमध्ये त्याचा स्पर्श एवढा हळूवार होता ना, माझ्या अंगावर काटा आला. मी थोडीशी लाजले, डोळे खाली केले, पण हसणं थांबत नव्हतं. एकदम वीज चमकली आणि मी घाबरून त्याच्या मिठीत शिरले. त्याने हळूवार हातात घेतलं आणि त्या मिठीत काही क्षण आम्ही दोघं चिंब पावसात एकमेकात हरवून गेलो. त्याच्या अंगावरून पाण्याचे थेंब माझ्या गालावर पडत होते. माझ्या भिजलेल्या केसांतून गार पाणी झळत होतं आणि त्याने ते अलगद बाजूला केलं. तेव्हा आमचे डोळे भिडले. क्षणभर असं वाटलं की सगळं विश्व इथेच थांबलंय, फक्त आम्ही दोघं आणि हा पाऊस. पण त्या पावसात, त्या मिठीत मी एक गुपित मनातच ठेवलं. हो, एक असं गुपित जे त्या दिवशी सांगायचं ठरवलं होतं, पण जमलंच नाही. तो आजही विचारतो, काय होतं ते गुपित?
पण मी सांगीलच नाही काय होतं ते, का लपवलं ते तुम्हाला कदाचित पुढच्या भागात सांगेन. तर मित्रांनो, कस वाटलं हे माझं पावसात भिजलेलं आठवणीतलं क्षण? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी लगेच चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका भन्नाट, लज्जाळू, खोडकर गोष्टीसह.